समाजसाधना न्यूज, समाजहितासाठी सदैव अग्रेसर.
एकशे त्र्याहत्तर लाख कोटी रुपये कर्ज असलेल्या भारत देशात महागाईनं उच्चांक गाठलाय आणि बेरोजगारांचा आकडा दिवसेंदिवस वाढत असताना नांदेड येथील पोलीस अधीक्षक असलेल्या श्रीमान अबिनाश कुमार यांनी नवा इतिहास घडवला आणि राजकारण्यांना एक प्रकारे धडा शिकवलाय. दोन हजार आठच्या बॅचचे I P S अधिकारी अबिनाश कुमार यांच्या इच्छाशक्तीची राज्यभर चर्चा होताना दिसतेय. त्यांनी नांदेडमध्ये जनहितवादी अनेक वेगवेगळे यशस्वी प्रयोग केलेत. त्यामध्ये प्रामुख्यानं गुन्हेगारी, अवैध धंदे आणि दादागिरी या त्रिसूत्री कार्यक्रमाचा नायनाट करण्याचा त्यांचा उद्देश पूर्ण होताना दिसतो आहे. नांदेडच्या गल्लीबोळातून गुन्हेगारी आणि भ्रष्टाचाराला हद्दपार करणारे पोलीस अधीक्षक अबिनाश कुमार यांनी मिशन उडानच्या अगोदर मिशन फ्लॅश आउटच्या माध्यमातून भल्याभल्यांना धूळ चारली. त्यांच्या या धडाकेबाज कारवाईनं राजकीय नेत्यांचे धाबे दणाणले आणि सामान्य जनतेला न्यायाची आशा निर्माण झाली आहे. गुन्हेगारी आणि भ्रष्टाचाराला आळा घालून त्यांनी जिल्ह्यात कायदा आणि सुव्यवस्था अबाधित ठेवण्याचा नेहमीच कसोशीनं प्रयत्न केला. वाळू घाटावर स्वतः प्रत्यक्षात जाऊन कार्यवाही करणं, एखाद्या अधिकारी कर्मचारी यांच्याबाबत पुराव्यानिशी तक्रार आल्यास तडकाफडकी कार्यवाही किंवा बदली करणं, तक्रारदारांचं समाधान करून प्रकरण निकाली काढणं आदींसाठी ते सुप्रसिद्ध आहेत. जिल्ह्यात सामाजिक सलोखा अबाधित राहावा यासाठी त्यांनी विविध पक्ष संघटनेच्या पुढाऱ्यांना विश्वासात घेऊन शांतता टिकवून ठेवली हे विशेष. नियोजनबद्ध कार्यपद्धती आणि प्रेमानं आणि विश्वासानं काम करून घेण्याची आदरणीय एस पी साहेबांची कार्यपद्धत सर्वांनाच आवडणारी आहे. तीन मे दोन हजार पंचवीस रोजी त्यांनी नांदेड जिल्हा पोलीस दलाच्या वतीनं पोलीस कवायत मैदान येथे मिशन उडान या लक्षवेधी अभियानांतर्गत सुशिक्षित बेरोजगारांना रोजगार उपलब्ध व्हावा या उद्देशानं भव्य रोजगार मेळावा घेतलाय. या मेळाव्यात साधारणतः अकरा हजार सुशिक्षित बेरोजगारांना रोजगार मिळेल असं नियोजन केलंय. वेगवेगळ्या नामांकित कंपन्यांना आमंत्रित केले आणि पहिल्या सत्रात तीन हजार पाचशे बेरोजगारांना नोकरी मिळाल्याचं नियुक्तीपत्र दिले. नोकरीस पात्र ठरलेल्या उमेदवारांच्या चेहऱ्यावर दिसणारा आनंद खूपच आशादायी होता. खरे पाहिले तर असं उपक्रम राबवण्याची जबाबदारी ही राजकीय किंवा सत्ताधारी मंडळींची असते, किंबहुना सरकारची असते. परंतु राजकारण्यांच्या नाकावर टिचून एस पी अबिनाश कुमार यांनी नांदेड परिक्षेत्राचे पोलीस उपमहानिरीक्षक आदरणीय शहाजी उमाप यांच्या मार्गदर्शनाखाली मिशन उडान अभियान यशस्वी करून चमकोगिरी करणाऱ्या तथाकथित स्थानिक राजकारण्यांना डाऊन केलाय. खऱ्या अर्थानं हा नांदेड पॅटर्न देशभर राबवण्याची गरज आहे. दृष्टांत सर्वनाश युवकांना यशस्वी आणि गुन्हेगारांचा पर्दाफाश करणाऱ्या श्रीमान अबिनाश कुमार यांना क्रांतिकारी सलाम आणि पुढील कार्यास मनःपूर्वक शुभेच्छा.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या समाजसाधना न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.